राम राम मंडळींनो मंडळींनो श्रावण महिना सुरू झाला आहे आणि हा श्रावण महिना हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र असा मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा केली जाते, महादेवाची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात खाण्यापिण्याचे अनेक नियम पाळले जातात. सगळ्यात पहिले म्हणजे श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज खात नाहीत. पण नॉनव्हेज का खात नाहीत, काय कारण असेल, तर तेच कारण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला पुढे सुरुवात करण्या अगोदर आपणास विनंती आहे, जर आपण आणखीनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. श्रावण सुरू होताच नॉनव्हेज खाल्लं जात नाही, त्यामुळे नॉनव्हेजप्रेमी जे नॉनव्हेज खातात हे अगोदरच गटारी साजरी करून भरपूर असं नॉनव्हेज खातात. काही लोक तर या महिन्यामध्ये लसूण, कांदा व इतर पदार्थ देखील खात नाहीत. श्रावण महिन्यात नॉनव्हेज न खाण्याचे कारण तर धार्मिक आहेच, परंतु याला वैज्ञानिक जोड देखील आहे. मंडळींनो, श्रावण महिना पावसाळ्यात येतो. पावसाळ्यात पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नाही, म्हणून आपल्या शरीराची पचनशक्ती जी आहे ती कमकुवत होते आणि अशातच नॉनव्हेज पचायला जड असतं, त्यामुळे अनेक लोक नॉनव्हेज खाणं टाळतात. हे आहे वैज्ञानिक कारण. त्याचबरोबर श्रावण महिन्यात पाऊस असल्यामुळे वातावरणात संसर्ग लवकर पसरतो. यामुळे आपण जे नॉनव्हेज खातो ते ज्या प्राण्यांचं असतं त्या प्राण्यांना देखील संसर्ग झालेला असू शकतो. मग प्राण्यांना झालेला संसर्ग आणि आणि जर संसर्गित प्राण्यांचं जर मांस तुम्ही खाल्लं तर तुम्हाला संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे श्रावण महिन्यात नॉनव्हेज खाणं शक्यतो टाळलं जातं. आणि या काळामध्ये जे मासे असतात किंवा इतर पशुपक्षी असतात यांचा तो प्रजनन काळ असतो. मग ह्या प्रजनन काळामध्ये त्यांचं उत्पन्न हे घटलं जातं, ते देखील एक वैज्ञानिक कारण असू शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि श्रावण महिन्याच्या तुम्हाला सर्वांना रामराम मंडळी या यूट्यूब चॅनलतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.